ोता यक्षोता यक्ष दो ओम यक्षिकी पीकी छिक पिकी मिक मी किमाी पिकी मा मिकी मन मनकी पिकी ज्योता यक्ष ज्योता यक्ष धो

యుష శివేందలు తీసుకో ఓం శతమానం పురుష శివేంద్రయే ఆయుంద్రియే ప్రతి ధనం ధాన్యం బహుపుత్రీర్ఘమాయ అందరూ ఒక్కసారి గట్టిగా నాలే జై శ్రీరా மனது அவஜ் ஏம்தான் அயோத்தி காவலில் சனோ ना माझं में ना। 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 ना नाव नागेश प्रभाकर बंडी बजरंग दल शेर संयोजक आपण गेल्या पाचशे वर्षापूर्वी जे अयोध्या राम मंदिराचा संघर्ष झालेला आहे त्यात अनेकजण बलिदान दिलेत या अयोध्या राम मंदिरासाठी आज ते कुठंतर मंदिर उभे राहतं आहे तरी भारतातील सर्व नागरिकांनी व भारतातील सर्व मठमंदिरात आज त्यांचं आयद्य राम मंदिराचं प्राणप्रतिष्ठान होत आहे तरी आम्ही सोलापूर जिल्ह्यात सद्गुरू सेवा संस्था या माध्यमातून आज आम्ही होमोन पूजा पूजा मूळमूर्ती अभिषेक रुद्राभिषेक आणि महाप्रसाद या कार्यक्रम आम्ही करत आहोत तरी सगळ्या लोकांना सांगू इच्छितो की आयोध्या राम मंदिरासाठी अनेक लोक जीव दिलेला आहे तरी आ मंदिरा देश, या मंदिराचं अनेक ठिकाणी साजरा व्हायला पाहिजे आणि भारत सोडून अजून एकशे साठ देश देशात हा कार्यक्रम होत आहे तरी सर्व नागरिकांना मी सांगू इच्छितो संध्याकाळी दीपोत्सव कार्यक्रम आणि आपल्या भारताचे जेवढे बी घरं आहेत हिंदूचे दीप दिवाळी करतोय त्या पद्धतीने साजरा अनेक ठिकाणी करावी एवढच नम्र विनंती हरिभक्त परायण मल्लैया नारायण बोगा महाराज प्रतिष्ठान सोलापूर व मार्कंडेय जनजागृती संघ सोलापूर आयोजित श्री क्षेत्र पंढरपूर येथे अखिल आंध्र साधू परिषदेचं अठ्ठावन्नावी महासभा सोमवार दिनांक एकोणतीस जानेवारी ते एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी श्री श्री पराविद्यानंदगिरी माताजी अध्यक्ष अखिल आंध्र साधू परिषद यांच्या मार्गदर्शनाखाली दररोज पहाटे सुप्रभातम सकाळी गीता पारायण होम हवन पूजा भगवद्गीता पठण हरिपाठ चक्रभजन सत्संग व महाप्रसाद होणार आहे दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी भव्य शोभायात्रेचं आयोजन आहे या धार्मिक कार्यक्रमास सद्गुरु श्री गहिनीनाथ महाराज औसेकर सह अध्यक्ष पंढरपूर सद्गुरु श्री ब्रह्मश्री शिवपुत्र महास्वामीजी श्री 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 बसवारुढ महास्वामीजी मठ ट्रस्ट सोलापूर यांची विशेष उपस्थिती लाभणार आहे या धार्मिक कार्यक्रमास अन्नदान सेवा कार्यक्रम व देणगी स्वरूपात स्वीकारले जातील आपले विनित श्री मार्कंडेय जनजागृती संघ संपर्क किशोर व्यंकटगिरी पंच्याण्णव बावन्न एकवीस शहाऐंशी एक्केचाळीस